सध्या संपूर्ण राज्यात एकाच प्रकरणाने वातावरण ढवळून निघालंय, ते म्हणजे santosh deshmukh हत्याकांड आणि त्यामध्ये walmik karad यांचा सहभाग असल्याचा आरोप. santosh deshmukh जे मस्साजोगचे सरपंच होते, त्यांची अठ्ठावीस दिवसांपूर्वी हत्या झाली. ही हत्या अत्यंत निर्दयतेने करण्यात आली. अजूनही या क्रूर घटनेचे डिटेल्स बाहेर येत आहेत. प्रकरणाची संपूर्ण राज्यभर चर्चा झाल्यानंतर या प्रकरणाचा मुख्य आरोपी walmik karad पोलिसांच्या ताब्यात असला तरी अजून एक आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. या संपूर्ण घटनेनेच समाजात आणि राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे walmik karad याचं कनेक्शन, त्याचे राजकीय लागेबांधे असल्याचा आरोप, यामुळे dhananjay munde हेही या प्रकरणात अडचणीत येऊ लागलेत. दिवसेंदिवस त्यांच्या आरोपांची धार धारदारच होत चालली आहे आणि या सगळ्यात dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी अजूनच तीव्र होत चालली आहे. एवढी की थेट dhananjay munde यांनी राजीनामा दिल्याच्या बातम्याही आल्या होत्या. शेवटी dhananjay munde यांना स्वतः सांगावं लागलं की मी राजीनामा दिलेला नाही. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात dhananjay munde यांच्या पुढे केवळ राजीनाम्याचाच ऑप्शन राहिलाय का? अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे dhananjay munde यांचा राजीनामा कोणत्याही क्षणी घेतला जाऊ शकतो? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर santosh deshmukh हत्या प्रकरण हे केवळ आता बीडपुरतंच मर्यादित राहिलेलं नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रभर याच्या प्रतिक्रिया उमटतायत. महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी मोर्चे निघायला लागलेत. आतापर्यंत या हत्येच्या निषेधार्थ राज्यभरात तीन प्रमुख मोर्चे निघालेत. पहिला मोर्चा अठ्ठावीस डिसेंबरला बीड जिल्ह्यात झाला, ज्यामध्ये मुख्य आरोपी walmik karadला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी करण्यात आली होती. या मोर्चाला सर्वपक्षीय आमदार उपस्थित होते. त्यातच मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या मोर्चात आक्रमक वक्तव्य करायला सुरुवात केल्यानंतर या प्रकरणामुळे मराठा समाजही एकवटल्याचं चित्र आहे. असाच दुसरा मोर्चा चार जानेवारीला परभणीत निघाला. या मोर्चात हत्येच्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी झाली. पुन्हा सर्वपक्षीय नेते होते आणि जरांगे पाटील यांनी थेट dhananjay munde यांचं नाव घेत त्यांना राज्यात फिरू देणार नसल्याचा इशारा दिला. या संपूर्ण प्रकरणात तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा मोर्चा पाच जानेवारीला पुण्यात आयोजित करण्यात आला. मराठवाड्याबाहेर निघालेला हा मोर्चा santosh deshmukh प्रकरणाला महाराष्ट्रभर पोहोचवणारा ठरला. santosh deshmukh यांच्या हत्येचा विषय आता राज्यभर पसरलाय, याचं एक उदाहरण आहे. कोपर्डी प्रकरणानंतर मराठा समाज असाच एकवटला होता आणि मराठ्यांची ही एकजूट त्यानंतर सरकारला चांगली जड गेली होती. त्यामुळे त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून या मोर्चांना थंड करणं, त्यासाठी santosh deshmukh प्रकरणाची चौकशी निष्पक्षपणे होत असल्याचा दिलासा सरकारला द्यावा लागणार आहे. त्यासाठीच मग dhananjay munde यांना राजीनामा देण्यास सांगणं हा एक सरळ सोपा मार्ग आहे.
dhananjay munde यांचा राजीनामा अटळ असण्यामागचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सर्वपक्षीय विरोध. dhananjay munde यांना विरोधकांकडून जेवढा विरोध आहे तेवढाच विरोध हा मित्र पक्षांकडूनही आहे. हे संपूर्ण प्रकरण भाजपचे केजचे आमदार suresh dhas यांनी लावून धरलंय. suresh dhas या प्रकरणात रोज आरोप करतायत आणि त्याला भाजपच्या कोणत्याही मोठ्या नेत्याने विरोध केलेला नाही. अगदी फडणवीसांची संमती घेऊनच धस असे आरोप करतायत अशा चर्चाही सध्या घडतायत. सोबतच भाजपच्या बीड जिल्ह्यातील दुसऱ्या आमदार नमिता मुंदडा यांनीही या प्रकरणात विधिमंडळात आवाज उठवलाय. सोबतच अजितदादांच्या पक्षांचेच माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी यांनीही dhananjay munde यांच्या विरोधात अशीच वक्तव्य केली आहेत. तसंच देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय विश्वासू समजले जाणारे आमदार अभिमन्यू पवार आणि मराठा समाजाचे नेते नरेंद्र पाटील यांनीही या प्रकरणात आक्रमक भूमिका घेतली आहे. विरोधकांमध्ये तर जितेंद्र आव्हाड ते संजय राऊत या प्रकरणात राजीनाम्याची मागणी लावून धरतायत. त्यातच dhananjay munde या प्रकरणात पुरते अडकले असतानाच अजितदादा पवार यांनीही मौनाची भूमिका घेतली आहे. त्यामुळे पक्षाचे प्रवक्ते अमोल मिटकरी आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके वगळता कोणीही dhananjay munde यांची बाजू लावताना दिसत नाहीये. त्यामुळे एकटे पडलेले dhananjay munde हे कोणत्याही परिस्थितीत राजीनामा देऊ शकतात अशी सध्या तरी परिस्थिती आहे. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची मंत्र्यांबद्दलची नो नॉनसेन्स भूमिका. आतापर्यंत मंत्रिमंडळात कोणाचा समावेश असावा, कोणाला मंत्रिमंडळातून बाहेर केलं जावं याबद्दल फडणवीस पर्टिक्युलर राहिले. सोबतच गेल्या महाविकास आघाडी सरकारच्या काळातही मंत्र्यांचे राजीनामा घेतले गेले होते. बंजारा समाजाचे नेते म्हणून प्रतिमा असतानाही पूजा चव्हाण प्रकरणात महाविकास आघाडीच्या काळात संजय राठोड यांचा राजीनामा घेण्यात आला होता. अनिल देशमुख यांनाही असाच राजीनामा द्यावा लागला होता. त्याचप्रमाणे धनंजय मुंडेंनाही राजकीय दबावामुळे राजीनामा द्यावा लागू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. धनंजय मुंडेंवर वाढतं पॉलिटिकल प्रेशर त्यांचा राजीनामा घेऊ शकेल का? या प्रकरणात तुमचं मत काय आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.